प्रज्ञा प्रतिभा प्रतापरण पांडित्याचा, श्री सखी राज्ञी सहवास सुज्ञतेचा, अष्टदिशा समरांगण कुटिलांशी पालांगण, काळावर तव गोंधळ चिरशाश्वत मुद्रा.
शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र हा आजचा महाराष्ट्र नव्हता. अन्याय, अत्याचार, धर्मांतरण, शोषण, आया बहिणींची अब्रू घेऊन लिलाव करणे असा प्रचंड हाहाकार माजलेला होता. या सगळ्या काळोखातून रयतेला बाहेर काढण्यासाठी राजमाता जिजाऊंच्या मार्गदर्शनात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. स्वराज्य आता सुवर्ण आकार घेत होतं. स्वराज्य स्थापनेनंतर काही वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई राणीसाहेब यांच्या पोटी 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर एका छाव्याचा अर्थात स्वराज्याचं धाकलं धनी शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि आसमंतात एकच नाद घुमू लागला.
श्री शंभो शिवजातस्य पुत्रा गौरीव राजते यदङ्कस्ये विनोलेखा वर्तते कस्य नोपरि.
प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
पुढे शंभूराजे लहान असतानाच त्यांच्या मातोश्री सईबाई राणीसाहेब त्यांना सोडून गेल्या. धाराऊच्या दुधाने शंभूबाळ मोठे झाले. शंभूराजे एक एक विद्या शिकत होते. लहानपणीच छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आग्र्याला औरंग्याच्या दरबारात जाऊन त्याला घाम फोडून आले होते. त्याच्या डोळ्यात डोळे घालून आले. छत्रपती संभाजी महाराज बुधभूषणसह अनेक ग्रंथ आणि 13 भाषांचे धनी होते. 3 एप्रिल 1680ला छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून छत्रपती संभाजी राजेंचा राज्याभिषेक 16 जानेवारी 1681ला रायगड किल्ल्यावर मोठा थाटामाटात पार पडला.
ए तात्या, अरे चल बाबा लवकर. अरे किती वेळ लावतोय? अरे बाबा सुमराज मांडले.
हीच हाती तलवारीची घेऊन या धावतो. हे वाघराचा छावा माझा शंभूराजा सोबतो. हे शंभूराजा सोबतो गा, शंभूराजा सोबतो. हे राजा मायाळू मनाचा, पोरा थोरातून खेळ, डोंगराच्या कुशी मंदी सारा जमला या मेळ, सारा जमला या मेळ. घोड्यावर मांड जसा खंडेराया दौडतो.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे.
शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे.
मन असे ज्याचे अलवार, हाती तलवार, सिंहाची झेप, राजबिंडा भगवा झेंडा, राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार, धर्मचा दीप चंद्रमा साजे.
शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे. प्रज्ञा प्रतिभा प्रतापरण पांडित्याचा, श्री सखी राज्ञी सहवास सुज्ञतेचा, अष्टदिशा समरांगण कुटिलांशी पालांगण, काळावर तव गोंधळ चिरशाश्वत मुद्रा.
ज्वल ज्वलन तेजस जय शंभुराज रुद्रा.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा द्यौरीव राजते, यदंकस्ये विनोलेखा वर्तते कस्य नोपरि.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची ही राजमुद्रा जणू स्वर्गीय तेजाने तळपत आहे. या राजमुद्रेच्या आश्रयस्थ प्रत्येक मनुष्यावर, प्राणीमात्रांवर महाराजांची छत्रछाया कायम असेल आणि या राजमुद्रेपेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही.